माझं इंट्रोडक्शन देणं माझं काम आहे, म्हणून माझा फोटो बघून तुम्ही लगेच काहीतरी डोक्यात फिरवू नका. Just listen. माझं नाव मिसेस अंजली ठोंबरे, माझं वय पासष्ट आहे. माझी या क्षेत्रातली जर्नी सुरू झाली माझ्याच गोष्टीमुळे. मला मी इथे बी एस सी झाले, बी एडला ॲडमिशन मिळाली आणि दुसऱ्या दिवशी बँकेचा कॉल आला. मी बँकेत जॉईन झाले. बँकेत नोकरी केल्यानंतर लग्न झालं एटी फोरला, पुण्यात गेले आणि असंच वर्ष सरत असतानाच एटी नाईनला जुळी मुलं झाली. मोठी मुलगी होती पं पंच्याऐंशीची. आणि आम्हाला असं सध्या लक्षात आलं की आठ माणसं घरात आहेत आणि माझी तीन मुलं सांभाळायला, पाळणाघराला पैसे देणं वगैरे it's not worth. एकच विचार केला की आपण नोकरी सोडूया आणि आपण मुलांकडे लक्ष देऊया. त्याचा फायदा असा झाला, मुलं खूप हुशार आहेत माझी तिन्ही, मोठी आणि जुळी. आता हे ओघाने आलं हे नाही तर मला माझ्या ह्याच्यात नव्हतं खरं, पण मॅडमची रिक्वेस्ट मान्य करते. तर मुलं हुशार आहेत म्हटल्यावरती मी त्या अनुषंगाने मुलांकडे लक्ष दिलं. दोन गोष्टी ठरवल्या, आजारी पडू द्यायचं नाही, कारण मी फार फिटनेस फ्रीक होते पहिल्यापासून. मी चाळीशीपर्यंत सायकल चालवली पुण्यात. मुलांना कॅरियरवर बेडशीट टाकून शाळेत सोडत असे मी. मी कधी गाडी चालवली नाही चाळीशीपर्यंत. येत होती गाडी मला. चार साडेचार किलोमीटर लांब शाळा जायचं, दो जुळ्यांना दोघांना मागे बसवायचं, ओढणी बांधायची आणि या पद्धतीने मी जगत होते. पण मी साधारण नाईन्टीला नोकरी सोडली, एटी नाईनला मुलं झाल्यानंतर. नाईन्टी टू टू हज दोन हजार नऊ हा जो वीस एकोणीस वीस वर्षाचा जो कालावधी आहे त्यात मला फार स्ट्रगल भोगलं मी. नोकरी सोडल्यानंतर एक खांबी तंबू, त्या माणसाने सगळं करायचं, मी घर सगळं बघायचं, सगळ्यांची आजारपणं. या नादात माझ्या एक लक्षात आलं की आपल्या मुलांकडे दुर्लक्ष होता कामा नये आणि मुलांना चांगलं शिक्षण, चांगल्या शाळा, ज्ञानप्रबोधिनी शिकलेत माझी मुलं पुण्याच्या. आणि हे करत असताना माझ्या डोक्यात एक बुद्धिजीवी बाई, मी बँक सोडल्यावर कम्प्युटर सायन्सची डिग्री घेतली, पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री सिम्बायोसिसला, तीन मुलं पदरात असताना, कारण मला काळ दिसत होता कम्प्युटराईज होणार आहे. कारण मी स्वतः बँक ऑफ महाराष्ट्राचं रिकन्सिलेशन डिपार्टमेंटचं कम्प्युटराईज करून दिलेलं आहे सी प्रोग्रॅममध्ये आस्की कन्व्हर्जन. मला काळ दिसत होता, व्हिजन होती माझ्याकडे, म्हणून मी मुलांसाठी हे सगळं शिकले आणि मुलांना त्या पद्धतीने तयार करत गेले. हुशारच होती, मला काही फार हॅमर करायला लागले नाही. आणि मुलं शिकत गेली. डोक्यात मग आता मुलं शिकतायत, त्यांच्या शिक्षणाला पैसा लागणार आहे, कुठून आणायचं, एक माणूस काय काय करणार, किती लोन घेणार आपण, फेडता आलं पाहिजे आपल्याला. म्हणून सतत काही ना काही काही ना काही करत राहिले. ट्युशन घेतल्या, वीस वर्ष मॅथ्स सायन्स शिकवलं मुलांना, कम्प्युटेशनल मॅथ्स अँड सायन्स, या सर्व गोष्टी करत असताना स्ट्रेस लेवल काय असते, आजकाल कुणाला स्ट्रेस नाही, लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत. मी जर आत्ता तुम्हाला उभं केलं आणि हा स्ट्रेस आहे का विचारलं तर कितीतरी लोकं बसतील. मग हा स्ट्रेस आहे का, पूर्ण एक चार प्रश्नांमध्ये सगळा हॉल खाली बसेल. इतका वाईट स्ट्रेस हा फॅक्टर मला त्रास झाला. मला कॅन्सर झाला दोन हजार एकला. माझ्या मुलीची I I T entrance सहा डिसेंबरला आणि माझं पाच नोव्हेंबरला पहिलं ऑपरेशन झालं. आणि यातनं बाहेर पडायला मला चार वर्ष लागली. त्या त्यामध्ये चार ऑपरेशन झाली आणि पूर्ण ट्रीटमेंटवर मी जगत होते दोन हजार नऊपर्यंत. आणि त्या काळात असं झालं की ओरी ओरली स्टेरॉइड्स घेतली गेली एकवीस दिवस आधी ऑपरेशन टाळण्यासाठी आणि नंतर थ्रू आउट आठ वर्ष स्टिरॉइड्सवर जगत होते मी. स्टिरॉइड्सवर जगत असल्याकारणाने बंबासारखी अवस्था, चालता येत नव्हतं, कॉलर मानेला, अस्थमा, पंप असायचा. या सगळ्या आयुष्य ह्याच्यात मुलांचं करायचं आणि हे करायचं, करणं तर भाग होतं मला. मी एकटीच उभी राहणारी घरात होते. या सर्व गोष्टींमुळे एकच लक्षात आलं की आपला फिटनेस होता, फक्त आपल्याला स्ट्रेसनी खाल्लं. आणि म्हणून मी माझ्या स्ट्रेसवर मुलांना तो येऊ देता कामा नये, आपण फिट राहायला पाहिजे. एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे पाचव्या दिवशी दवाखान्यातनं पायऱ्या उतरून रिक्षेत बसून घरी गेले आणि एकच ठरवलं, मुलं लहान सहावीत होती, मोठी मुलगी I T entrance देत होती, की आपण आता आजारी पडायचं नाही हे मनाशी ठरवलं, कारण मुलांची करिअर सुरू होणार होती माझ्या. आणि ह्या गोष्टीमध्ये फिटनेस म्हणजे मी इतकी बॅडमिंटन खेळणारी, सायकल चालवणारी बाई अपंग झाल्यासारखी झाले होते त्या वीस वर्षात. आणि मग मला लक्ष माझ्याकडे एक अशी संधी चालून आली. बघा, आपण बुद्धिजीवी असतो, कुठली गोष्ट पारखून घेतल्याशिवाय पाय टाकत नाही आपण. तसं मी खूप केलं. दोन हजार चार साली ही आली होती, हे मी माझी मी करेन, मला जमेल, काय असं बाहेरचं हे करायचं वगैरे. पण त्या दोन हजार चार ते दोन हजार नऊमध्ये माझं वीस किलो वजन वाढलं, सेवन्टी टूचं जवळपास नाईन्टी झालं होतं. हे करत असताना लक्षात आलं की नाही, याला सायंटिफिक बेस आहे. मी सगळं समजून घेतलं आणि मग मी माझ्या न्यूट्रिशनवर फोकस केलं. Exercise, nutrition, di controlled diet, calorie control diet काय असतो या सर्वाचा करून मी एकवीस किलो वेट लॉस केला आणि मी माझी पहिली भेटले स्वतःला. माझी मुलगी अमेरिकन पहिल्यांदा आली सहा महिन्यांनी मी सुरू केल्यानंतर एअरपोर्टवर मी आणायला गेल्यावर ती गळ्यात पडून रडली अक्षरशः, आई तू आता पहिल्यासारखी दिसायला लागलीस. जी मी बँकेत होते तिने मला ॲक्टिव्हपणा माझा पाहिलेला आहे. या सर्व गोष्टी जेव्हा असतात, माझा व्हाय हा आहे, माझी मुलं. Anything you can do, you search your why. तुमचा व्हाय तुम्हाला क्लिअर असेल ना तर कुठल्याही गोष्टीत सक्सेस मिळणारच, हे मला माहिती झालं. आणि मग या गोष्टीला, या प्रवासाला माझ्या सुरुवात झाली. आणखीन माझं इमोशनल रिझन असं आहे की या सर्व माझ्या आजारातनं माझं मेडिकेशन बंद झालं within three to four months. माझ्या आता कधी तुम्ही माझ्या टेस्ट करा, स्कॅन करा, I am fit, no B P, no diabetes, no काय काही काही नाही. माझा त्याचा साईड इफेक्ट काय झाला माहिती आहे का औषधांचा, की मला ऑस्टिओपोरोसिस झालं.
हार्मोन्स घेतल्यावर त्याचं side effect degeneration of bone, सतत हाडं मोडायची. आणि या सगळ्यातनं उभं राहताना मला भयंकर काळ गेला माझा. आणि मग मी याच्यावर फोकस केलं न्यूट्रिशनवरती आणि मी उभी राहिले. त्यानंतर मात्र मी माझ्या पूर्ण फॅमिलीला फिट ठेवलेलं आहे. माझी अख्खी फॅमिली, माझे नियर अबाउट फॉर्टी पर्सेंट नातेवाईक माझं ऐकतात सगळे, कारण मला त्यांनी बघितले चांगलं वाईट आणि चांगलं, या तिन्ही फेजेस माझ्या पाहिलेल्या आहेत लोकांनी माझ्या. त्यामुळे माणसानी करायचं आहे ना तर जिद्दीने करायचं, एवढं मी मूलमंत्र माझ्या मुलांना दिला. माझी तिन्ही मुलं, माझी मोठी मुलगी I I I T पवईची gold medallist आहे, स्टॅनफोर्डचं पी एच डी आहे, पायघड्या घालून तिला बोलवलेलं आहे. म्हणजे ते लेटर जे आलं ना ते वाचताना मी रडले होते अक्षरशः. तुझ्या बुद्धिमत्तेचा सन्मान करावा तेवढा थोडाच आहे तुला, आणि आम्ही रेड कार्पेट टाकत आहोत, तू आमच्याकडे यावंस. चार युनिव्हर्सिटीचं तिला अमन आणि विथ फ्लाईट तिकीट आम्हाला, मला एक पैसा खर्च नाही आला. तिला I I टीला माझं न कॅन्सर आणि हे माझ्या सर्व नातेवाईकांनी चार वर्ष पेलली, चारही वर्षांचा खर्च त्यांनीच केला तिचा. नंतर हे मात्र तिच्या क्रेडिटवर सगळी गुणवत्ता, तिची गुणवत्ता, तिचं टॅलेंट, हे सगळं क्रेडिट तिचं आहे. तिथे तिला साडेतीन हजार डॉलरची फेलोशिप मिळाली आणि पाच वर्षात तिचं पी एच डी झालं. आणि आत्ता दोन हजार पंधरापासून तिने इंडिव्हिज्युअली एका रिसर्चला सुरुवात केली होती. आता तुम्हाला ए I A I कानावर येत आहे ना, तर ए आयमध्ये ज्या काही चिप्स सेमीकंडक्टर्स लागतात ते बनवण्यासाठीचं टूल तिने बनवलं आहे मॉलिब्डेनियम धातूवरती, त्याच्या वेपर्स तयार करून. आणि याचं ते आत्ता प्रेस नोट बाहेर पडलेली चार फेब्रुवारीला, आणि आता गव्हर्मेंट सर अमेरिकन गव्हर्मेंटने तिला पेटंट वगैरे झालेलं आहे तिचं. हे खूप मोठं यश आहे. ती म्हणाली कमिंग टू इयर्समध्ये खूप मोठा चेंज होईल आई मार्केटमध्ये या. आणि हे तिचं, ती जपान हेड आहे, सिंगापूर हेड आहे, साऊथ कोरिया हेड आहे, कॅलिफोर्नियात राहते, पण सगळीकडे काम असतं. तोशिबा, इंटेल आणि अशा बऱ्याच कंपन्या तिचे कस्टमर्स आहेत. काय हवं ते ते तिला सांगतात, त्याप्रमाणे ही ती मटेरियल बनवून देते. हे तिची अचिव्हमेंट आहे, खूप मोठी अचिव्हमेंट आहे. नोबेल लॉरेट्स तिला शिकवायला होते. मी एका नोबेल लॉरेट्सला भेटले, त्यांनी मला असं जवळ घेतलेलं आहे, ही तुमची मुलगी आहे, आता आम्हाला आमचं कॉलेज सोडून जाणार आहे. म्हणजे त्या माणसाच्या डोळ्यातसुद्धा पाणी होतं त्यावेळेला. अशी अद्वितीय माझी मुलगी आहे आणि तिची मी आई आहे, आणि म्हणून मला फिट राहायला आवडतं. माझ्या मुलांसाठी मी फिट राहते, बस, बाकी काही नाही आहे. दुसरी इमोशनल गोष्ट सांगायची म्हणजे नेक्स्ट, हा माझा जावई आहे. हा माझ्या कडे वेटगेनसाठी आला होता. हा शामक दावरचा ग्रुपमध्ये होता आणि असं लिफ्ट करताना म्हणजे फिल्म फेअर अवॉर्डमध्ये वगैरे नाचतात ना, शामक दावरच्या ग्रुपमध्ये नाचताना एकदा ते एका मुलीला घेऊन करताना पडला आणि त्याच्या बरगड्या मोडल्या होत्या आणि त्याचा जवळजवळ वीस किलो वेट लॉस झाला होता. आणि he came to me way for weight gain, आणि वेट गेन त्याचं झालं आहे आता सोळा किलो काहीतरी झालेलं आहे वेट गेन. आणि नंतर माझा जावई झाला, आजही माझा कस्टमर होता. माझी मुलगी माझ्याबरोबर काम करत होती, मग जमलं, मी लग्न लावून दिलं. नेक्स्ट, माझ्या मुलीची स्टोरी आहे. ही महाराष्ट्र क्रिकेटची कॅप्टन होती तीन साडेतीन वर्ष आणि मधुरा ठोंबरे नाव तिचं. आणि मग ती माझ्याबरोबर, तिला इंडियन क्रिकेट टीममध्ये लेडीजच्या सिलेक्शन झालं नाही. आमचा कोणी तिथे बाप नव्हता सिलेक्शन कमिटीवरती, आम्हाला नाकारलं गेलं. कॅलिबर असून ती फार भयंकर डिप्रेशनमध्ये गेली आणि फार वाट लागायला लागली होती तिची. मी तिला म्हटलं घरात नाही बसायचं, एम बी ए करून टाक. बी कॉम झालेली होती, एम बी ए झाली. काहीतरी आवाज येतोय ना असा, काहीतरी हलतंय. एम बी ए कर म्हटलं, ॲडमिशन घेतली एम बी एला. एम बी ए फर्स्ट क्लासनी झाली व्यवस्थित खूप. हां, मी हात काढल्यावर ठीक आहे, असू दे, काही गरज नाही, मी हे करेन. हां, तेच तेच, हरकत नाही. हां, ते हलतंय.
आता नाही.
हां, राईट. आणि मग तिने एम बी ए केलं आणि मी तिला म्हटलं मी एवढं कमावते आहे, वाय आर you not, काय नोकरी करायची पंधरा हजार, सतरा हजार, वीस हजार ह्या कॅम्पसमध्ये निवड आणि ला जाणार सणसवाडीला, हिंजवडीला, बारा तास घराबाहेर, तू हे शिक आणि कर. आज ती गेली दहा वर्ष माझ्याबरोबर काम करते आहे आणि त्यात.